जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मानवी देह प्रत्येकाला मिळालेला आहे. नव्हे नव्हे, मिळालेला देह हा भगवत कार्याकरताच मिळालेला आहे. देवाची प्राप्ती करून घेणं हे या मृत्यू लोकातलं, मानवी जीवनातलं अत्यंत मोठं फल आहे. जर तुम्ही मानवी शरीराला येऊन भगवान परमात्म्याची सेवा साधना जर प्राप्ती करत नसतील तर मला वाटतं हा देह जो आहे हा वाया जातो ना महाराज. नाही तरी गेला.
जन्म वाया नाही तरी गेला. जन्म वाया नाही तरी गेला. जन्म वाया नाही तरी गेला. सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबांनो अरे तुमचा देह वाया गेला, मी सांगतोय तुम्हाला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्माला. उदाहरण ऐकावे वारंवार. एका महिलेनं दूधवाल्याकडून 1 लिटर दूध घेतलं. रोजच्या व्यवहाराकरता, लेकरांकरता म्हणा, घरातल्या वापराकरता म्हणा, 1 लिटर दूध तिने घेतलं. ते पातेल्यामध्ये घेऊन गॅस जवळ ते ठेवलं. पण अचानक प्रकारे तिला कोणीतरी पाहुणे बाहेर त्या ठिकाणी आले. गाई गडबडीमध्ये ती पाहुण्यांकडे गेली, तिचं त्या दुधाकडे लक्ष नाही राहिलं. त्या घरामध्ये एका मांजरीनं त्या ठिकाणी पाहिलं, आयतं चालून दूध आपल्याला आले. मांजर जवळ गेली, अर्ध दूध पिली आणि अर्ध दूध तिनं काय केलं, सांडून दिलं, पातेलं सांडून दिलं. जेव्हा ते पाहुणे निघून गेले आणि पाहुणे निघून गेल्यानंतर ती गृहिणी, ती घरातली महिला जेव्हा किचनमध्ये आली आणि पाहिलं तर अरे बापरे, घेतलेलं सगळं दूध जे होतं, लेकरांकरता आपण घेतलेलं होतं, कुटुंबाकरता घेतलेलं होतं, ते सगळं दूध काय झालं बोला, वाया गेलं, वाया गेलं. म्हणजे ज्याच्याकरता घेतलं होतं त्याच्याकरता ते उपयोगी पडलं नाही, समजून घ्यावं ते काय झालं, वाया गेलं. दूध मुलांकरता घेतलं होतं, कुटुंबाकरता घेतलं होतं, पण त्यांच्या ते उपयोगी पडलं नाही, ते जमिनीमध्ये निम्म सांडून गेलं, समजून घ्यावं दूध वाया गेलं. तसं हा मानवी देह ईश्वर प्राप्तीकरता आपण घेतलेला होता देवाकडून. मला वाटतं ईश्वराची प्राप्ती न करता आपण संसाराची प्राप्ती केली, दुःखाची प्राप्ती केली, अर्थात हा देह वायाला गेला. विठ्ठल विठ्ठल. हो, स्वतः महाराज म्हणतात या देहाचं सार्थकीकरण एक विठ्ठल पाहण्यामध्ये आहे.
तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखिलिया, विठ्ठलाची एक देखिलिया. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखिलिया, विठ्ठलाची एक देखिलिया.
हो, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक. सार्थक शब्दाचा अर्थ होतो चीज, फायदा, लाभ, बेनिफिट. काय सार्थक झालं? अहो विठ्ठल पाहिला म्हणजे या शरीराचं सार्थक झालं. मला वाटतं बहुतांशी मंडळी अजूनही देवाकडे वळलेली नसतील, समजून घ्यावं त्यांचं नरदेहाला येऊन सुद्धा सार्थक झालेलं नाही. जगद्गुरु तुकोबारायांना दया आली, कळवळा आला, अरे बुडते हे जन न देखवे.
डोळा.